प्रेक्षकांनो, yed lagle premache या मालिकेचा तुम्ही आजचा म्हणजे तीस मेचा रिव्ह्यू ऐकत आहात. सुरुवातीला आपण बघतोय मंजिरीकडनं ते बैल काही पुढे जाईनात. आता या शशिकला नावं ठेवत असतात मंजिरीला, तेव्हा हा राया पुढे येतो आणि म्हणतो, अय मिस, मंजिरीच्या बैलगाडीचं चाक अडकलंय खड्ड्यात. तेव्हा राया पुढे येऊन म्हणतो, ए मिस फायर, बैलगाडी चालवणं काय सोपं आहे काय, ढील दे जरा त्या कासऱ्याला. अगं तवा कळतंय बैलसनी कासरा खेचायचा आणि हाव म्हणायचं, मग बघ कशी थांबतायत बैल. चल आता कासऱ्याला ढील दे. रायाने त्याचा शर्ट काढलाय आणि आता बैलगाडीचं चाक त्याने पूर्ण ताकदीनिशी बाहेर काढलंय. प्रेक्षकांनो, आज बघायला फार मजा वाटली हं. खूप दिवसांनी काहीतरी आगळं वेगळं तुम्ही बघत आहात. आता ईशा म्हणत असते किती हॉट येतो. जीजींची आणि अण्णांची काळजी जरा वाढतच चाललंय. राया मंजिरीला म्हणतोय, मिस फायर, शर्यत तर तू हारणारच आहे, पण सामना कसा आपल्याला बरोबरीचा पाहिजे, म्हणून रायाने मंजिरीची मदत केली आहे. रायाने ते चाक बाहेर काढलंय. मंजिरी आता कासरा जोरात बैलांवरती चालवते आणि बैल पुढे धावू लागतात. मंजिरी खूप जोरात धावतीये आता. ही बैलगाडीची शर्यत तर अजिबात मिस करू नका प्रेक्षकांनो, तुम्ही खूपच भारी दाखवली आहे त्यांनी. आता पुढे आपण बघतोय की हा डिफिकल्ट खूप घाबरतो, कारण आता हळूहळू हळू मंजिरी त्याच्या पुढे जायला लागते. रायाला अजूनपर्यंत तर काही कळेना, पण जेव्हा मंजिरी डिफिकल्टच्या जास्ती पुढे जाते तेव्हा मात्र राया घाबरतो आणि आता जोरजोरात डिफिकल्टच्या नावाने ओरडायला लागतो, अय डिफिकल्ट, अरे काय जमतंय का नाही बाबा तुला. पण आता त्याच्या लक्षात येते डिफिकल्टला काही गाडी पुढे हाकता येईना. आता मात्र राया खूप टेन्शनमध्ये येतो आणि आता इकडे जीजी आणि अण्णा खूप खुश होतात, अगं बाई मंजिरीला जमतंय की. रायाच्या जीवाचा आता तिळपापड होतोय. काहीही झालं तरी मानाचा फेटा हा रायालाच हवा असतो. बैलांना हाकण्याची आवाज तुम्हाला येतील प्रेक्षकांनो, खूप भारी दाखवलाय. माझा रिव्ह्यू तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शशिकला मंजिरीला जिंकताना बघून वैतागून जाते, अरे देवा ही पोरगी जाणार वाटतं शर्यतीत पुढे. आता मात्र रायाला टेन्शन आले. राया ओरडत असतो जोरजोरात, अरे पुढे जा पुढे जा. पण आता या डिफिकल्टला काही जमेना. तो सांगत असतो की अरे त्या कासऱ्याला अजून. राया विचार करतो, अरे देवा ही पोरगी जर पुढे गेली, मानाचा फेटा या पोरीकडे गेला तर काय उत्तर देऊ अण्णांना. आता राया तसाच धावत सुटलाय त्या बैलगाडीच्या पाठीमागे आणि आता जीवाचा आकांत करून रायाने त्या बैलगाडीवर उडी मारली आहे. खूप भारी दाखवलाय थरार प्रेक्षकांनो, बघण्याची म्हणजे बघणारे लोक बघतच राहतात, बघ्यांची खूप गर्दी जमली आहे. रायाने त्या बैलगाडीवर उडी घेतली आणि आता रायाने तो कासरा हातात धरलाय. त्याला काहीही करून शर्यत जिंकायची आहे ती मानाच्या फेट्यासाठी आणि मंजिरीला जिंकायची आहे ती म्हणजे अण्णांवरचं कर्ज उतरवण्यासाठी. मस्त दाखवलंय हा त्यांनी प्रेक्षकांनो, अप्रतिम. राया आणि मंजिरी दोघंही जण आता जीवाच्या आकांताने शर्यत जिंकण्याचा प्रयत्न करताय, कधी राया पुढे तर कधी मंजिरी. पण आता राया मात्र या मंजिरीला पुढे जाय म्हणजे पुढे त्याच्या तिच्या जायचा प्रयत्न करतो, पण तरीसुद्धा मंजिरी रायाच्या पुढे जाते. मंजिरी मनात विचार करत असते, राया काहीही झालं तरी मला माझ्या अण्णांचं कर्ज फेडायचं आहे आणि पैशासाठी मी ही शर्यत जिंकणारच आहे. राया मनात विचार करत असतो, काही झालं तरी मानाचा फेटा माझाच. आता बघणाऱ्यांची उत्सुकता वाढतच चालली आहे, मंजिरी जिंकणार की राया जिंकणार? राया मनात विचार करत असतो की जीव गेला तरी मी शर्यत जिंकणार. मंजिरी विचार करत असते, माझा जीव गेला तरी मी शर्यत जिंकणार आणि तेही माझ्या अण्णांसाठी. आणि हे काय, बघता बघता मंजिरीने लाईन क्रॉस केली आणि आता त्या मैदानामध्ये एक भयान शांतता पसरली आहे. सगळेजण अक्षरशः म्हणजे रायाकडची माणसं डोक्याला हात लावून खाली बसली आहे. आणि आता जीजी म्हणतात, अहो आपली मंजिरी शर्यत जिंकली का हो? आता कॉमेंट्री करणारा माणूस पण गप्प होऊन जातो. आणि आता ईशा म्हणते, मम्मे अगं ती जिंकली. या डिफिकल्टला पण खूप टेन्शन आलंय. आणि हे काय, रायाच्या तर पुरुषी अहंकाराला चांगलीच ठेच बसली आहे. रायाला हे पचतच नाहीये, मंजिरी शर्यत जिंकू शकते हे कसं शक्य आहे? आता बैलगाडी शर्यतीतले जे जज आहेत ते म्हणतात, अरे बापरे राया हरला यावर्षी. अण्णांना तर कळतच नाहीये. शशिकला म्हणते, अरे देवा म्हणजे जिंकली का काय? राया असा निशब्द तिथे उभा आहे. आणि आता त्याची माणसं म्हणताय, अरे देवा राया पोरीकडून हरला, आपला राया दादा हरला. आता मात्र अण्णांना काही समजेना. मंजिरी रायाचे आभार मानतीये आणि आता राया ब्लॅक अँड व्हाईट झालेला दिसतोय आणि अण्णां आणि अण्णांच्याबद्दल मनात विचार करतोय, आता अण्णांना कुठल्या तोंडाने मी तोंड देऊ. आणि आता मात्र मैदानात जल्लोष सुरू होतो. पोरगी जिंकलेली आहे म्हणून सगळेजण ढोल ताशात मंजिरीचं स्वागत करताय. कुणाला विश्वासच बसत नाहीये की राया शर्यत हरू शकतो. भारीच दाखवलंय प्रेक्षकांना, पण हे तर काही नाही, इथून पुढे बघा मजा येणार आहे. मंजिरी आधी खाली उतरते बैलगाडीच्या आणि बैलांचे आभार मानते आणि म्हणते, तुमच्यामुळे मी आज शर्यत जिंकली आहे. माझ्या राया, मला माहिती आहे तूच तूच या बैलाच्या रूपात माझ्यावरचं संकट दूर करायला आलास. राया तू माझ्या सोबत आहेस, ही मंजिरी कधीच हरू शकत नाही. गड्यांनो तुम्ही लाज राखली रे माझी, मंजिरीला नाही माझ्या अस्तित्वाला जिंकवलं तुम्ही, तुमचे खूप खूप आभार. आता मंजिरी एवढी आनंदात आहे की विचारूच नका. रायाच्या डोळ्यामध्ये रक्त उतरलंय आता असं त्यांनी दाखवलंय. आता जीजी मंजिरीचं कौतुक करते आणि म्हणते, जिंकली ग पोरी जिंकली, मोठ्या पोरासारखं लढलीस ग आपल्या घरासाठी. आता मंजिरी पण रडायला लागते. शशिकलाची मुलगी म्हणते, मम्मी अगं ही जिंकली. आता लगेच शशिकला म्हणते, कशी काय जिंकली काय की बया. ईशा म्हणते, या माकडांच्या हाती ही जीत आलीच कशी? शशिकला म्हणते, कशी का आली ना, आता पाय नाना ती उमा कशी माच करतात तेशी, असं म्हणून तिने पुन्हा गॉगल घातलाय. आता अण्णा म्हणतात, मंजिरी अगं, अण्णा मंजिरीची माफी मागतात आणि म्हणतात, क्षमा कर ग पोरी, मी असं बोलून गेलो की मला मोठा पोरगा असता तर खरंच ग क्षमा कर. मंजिरी म्हणते, अण्णा हे काय बोलताय तुम्ही? अण्णा म्हणतात, लाज राखलीस ग पोरी माझी, खूप अभिमान वाटतोय मला तुझा. आणि आता अण्णांनी मंजिरीला जवळ घेतलंय, आनंदाचा प्रसंग आहे. आणि आता जीजी म्हणतात, ए पोरी, जिंकणाऱ्यांना हसायचं असतं, असं रडायचं नसतं. रायाला आता आठवतंय की अण्णांना शब्द दिलेला मी पूर्ण केला नाही, आता मी काय करू? आता हे सगळे जज तिथे असलेले या मंजिरीचं कौतुक करतात आणि म्हणतात, मंजिरी अगं पुरुषच नाही तर स्त्री पण बैलगाडीची शर्यत जिंकू शकते, हे तू आज सिद्ध करून दाखवलंस पोरी, कौतुक आहे तुझं भरभरून.
मंजिरीला फार आनंद झालाय, पण आता राया आणि मंजिरीमध्ये प्रचंड वाद झालाय, तो कसा ते बघत राहा. प्रेक्षकांना आवडत असेल रिव्ह्यू तर लाईक करायला विसरू नका. रायाला आता त्याचा राग अनावर होत नाही. राया बैलगाडीच्या खाली उतरतो आणि आता त्या लोकांशी वाद घालायला लागतो. अय तुझे डोळे फुटले का काय? अरे ती पोरगी नाही जिंकली आहे. आता शशिकलाला लक्षात येतं की राया चिडलाय आणि आता मजा येईल मजा येईल म्हणून या दोघी मायलेकी हसायला लागतात. मग आता राया आता लोकांशी वाद घालतो आणि म्हणतो, अय डोळे फुटलं का काय? मोतीबिंदू झालाय का तुझा? पोरगी कुठून जिंकलेली दिस दिसली तुला? मी जिंकलो या शर्यतीत. आता ते जज म्हणतात, नाही हो नाही राया भाऊ, अहो पोरगी जिंकली हो, आम्ही स्वतःच्या डोळ्यानं पाहिलाय. राया म्हणतो, तुझ्या डोळ्याला तपास, नाहीतर तुझा डोळा इथंच फोडून टाकतो मी. बघितलंस तरी बी तुला दिसलं नाही का? पोरीला बघून पागळलास का काय रे? कोण जिंकलं सांगा. आता रायाचे माणसं म्हणतात राया भाऊ जिंकला. आता राया म्हणतो, ऐकलं का? अरे हा राया पोरीपासून हरूच शकत नाही. आता हे सगळे रिक्वेस्ट करतात आणि म्हणतात, अरे आओ भाऊ असं काय करताय? ते लोक म्हणत असतात, अहो नाही हो राया भाऊ आज तुम्ही हरलात. पण आता रायाला काही सहन होईना. रायाने त्या माणसाच्या तोंडात मारलंय आणि म्हणतोय, हे बोल, तुझं पोस्टमार्टम करायचंय का तुला जिवंतपणी? बोल राया जिंकला म्हणून. आता ते रायाचे माणसं म्हणतात, अहो राया भाऊ तुम्हीच जिंकले, सोडा त्याला सोडा. आता मात्र मंजिरी खूप संतापते आणि रायाशी हुज्जत घालायला लागते आणि म्हणते, एक मिनिट, काय बोलतोयस रे तू? हे घाबरतो वाटतं तू तुझ्या पराभवाला. राया म्हणतो, अय हा राया कशाला घाबरत नाही. मग मंजिरी म्हणते, मग कशाला या लोकांना मारामाऱ्या करतोय? त्यांनी त्यांचं काम बरोबर केलंय, तुला ना तुझी हार पचत नाहीये आणि मुळात तू माझ्याकडून मग एका मुलीकडून हारलाय ना, हे पचत नाहीये तुला. राया म्हणतो, ए पोरी बस कर भाषणबाजी तुझी, मुळातच इथे चिटिंग केली आहे या लोकांनी, तू या शर्यतीत जिंकूच शकत नाही, एक पोरगी राया संग जिंकूच शकत नाही. मंजिरी म्हणते, काय रे काय काय म्हटलं, जिंकू शकत नाही, पोरगी जिंकू शकत नाही, हे तुझ्या डोक्यातून काढून टाक आधी, मी तुझं हे बोलणं ऐकू नाही शकत. आता अण्णा येतात आणि म्हणतात, ए मंजिरी अगं जाऊ दे, नको हुज्जत घालू, जाऊ दे, तो जिंकला तर तो जिंकला. आता जीजी म्हणतात, ओ का बरं हुज्जत नाही घालायची, माझ्या पोरीनं जीवाचं रान केलंय शर्यत जिंकायला आणि तो गुंडा आला तर काय द्यायचं त्यांना. आता अण्णा म्हणतात, जाऊ दे ग पोरी, आपण बघू आपलं आपलं काय करायचं ते. मंजिरी म्हणते, अण्णा आपल्या हक्काची जीत आहे, आपण का म्हणून सोडायची. अण्णा म्हणतात, अगं आपल्या गरीब लोकांना नाही मिळू देत हे लोक हे मान. आता राया म्हणतो, ए म्हणजे अगं त्या बापाचं तरी ऐक, तुझ्या बापाला पण कळतंय तू हरली आहेस म्हणून. ए चला सगळ्यांनी सांगा राया जिंकलाय म्हणून, जिंकला राया बोला. मंजिरी म्हणते, जिंकायचं का रे तुला? राया म्हणतो, जिंकलोय तो मीच. मंजिरी म्हणते, ठीक आहे ना, स्पर्धा सुरू झाली तेव्हा तू अडकलेलं चाक मला काढून दिलं ना, म्हणून मी स्पर्धेत भाग घेऊ शकले, चल त्यासाठी तुझे आभार मानते मी, पण काय आहे ना, तुझ्या उपकाराची परतफेड म्हणून मी या लोकांसमोर कबूल करते की तू जिंकलाय आजची स्पर्धा. राया म्हणतो, जास्ती शहाणपणा करू नको पोरी, तुझ्या कबूल करण्यानं आणि न करण्यानं काहीही सिद्ध होणार नाहीये. मंजिरी म्हणते, अरे मग समद्यांनी पाहिलंय ना कोण जिंकलंय आणि कोण हरलंय, आणि आजपर्यंत दादागिरी करून कोणाचा हक्क हिरावून घेतला असेल तू, आणि त्यावरनं कळलंय की तू हरलाय आणि ही पोरगी जिंकली येते. किती नाकारलंस ना तरी हे सत्य बदलणार नाहीये. ओ काका, ओ जाहीर करा हा राया जिंकलाय ते. आता मात्र रायाला मंजिरीचे उपकार नको असतात. राया म्हणतात ए कोणाचे उपकार घेत नाही हा राया, कोणाच्या हक्काचं ओरबाडून घेत नाही. आता हा राया सांगतोय की हे जे तुझं आहे ना ते तुझंच राहील, पण आता ही जी तू जिंकली आहेस ना ती शेवटची जिंकली आहे, बांधारे हिला मानाचा फेटा, यापुढे या शर्यतीत तू कधीच जिंकणार नाही. आता राया असं बोलून निघून जातो तिथून. आता मात्र शशिकला विचार करते, काय बैशी, सगळ्या कार्यक्रमाची मजा निघून गेली. राया आता तिथून निघून जातो आणि आता ह्या जीजी या मंजिरीच्या तोंडावरून हात फिरवतात आणि सगळेजण आनंद साजरा करतात मंजिरी जिंकल्याचा. पण आता राया मात्र खूप टेन्शनमध्ये आलाय, अण्णांना काय उत्तर द्यावं हे त्याला कळेना आणि मंजिरीने बोललेले सगळे वाक्य त्याला सारखं आठवत आहेत आणि त्याच्या अहंकाराला खूप ठेच पोहोचली असं त्यांनी दाखवलंय. दाखवलंय छान त्यांनी प्रेक्षकांना. मालिकेची सुरुवात काय दमदार आहे ना. तर आता पुढे आपण पाहतोय बराच मोठा दाखवलाय त्यांनी हाच एपिसोड. ही सेल्फ्या काढत असते तेव्हा ही शशिकला त्या मुलीला तिच्या शोधत येते आणि म्हणते बावळट इकडे काय करतेस तू, केव्हाची शोधतीये तुला, अगं सेल्फ्या काय काढत बसली आहे, जाय पेढे आण, तुला पैसे देते मी. आता ही म्हणते पेढे कशाला, तेव्हा शशिकला म्हणते जिंकली आहे ना ती मंजिरी, त्यांच्या तोंडावर नको का फेकायला पेढे, आण, सांगितलं तेवढं काम कर. आता रायाची माणसं त्याला शोधत असतात आणि तो डिफिकल्ट रायाला म्हणतो राया भाऊ माझं चुकलं नाही हो, मी पूर्ण प्रयत्न केले, मला माफ करा. आता मात्र रायाला आठवतं की त्याने वचन दिलेलं असतं की मी सगळं काही व्यवस्थित करेल शर्यत वगैरे. आता राया त्याला पकडतो आणि म्हणतो तुला म्हटलं होतं ना, मी म्हटलं होतं ना तुला जमल का. आता तो म्हणतो राया भाऊ चुकलं माझं, पुण्यांदा नाही होणार माझ्याकडून. तेव्हा हा राया म्हणतो अरे तुझं चुकलं पण अण्णांना काय उत्तरं देऊ मी, माझ्या कातड्याचे जोडे जरी करून वाहिले ना त्यांना तरी त्यांचे उपकार माझ्यावरचे कमी होणार नाहीये. आता मानाचा फेटा पोरीला मिळाला हे कसं आणि कोणत्या तोंडानं सांगू, जा काही करा आणि अण्णांना इथे येण्यापासून रोका जा. राया विचार करत असतो काही झालं तरी अण्णांना कळता कामा नये की ही पोरगी शर्यत जिंकली आणि मी हरलोय म्हणून. आता तो अण्णांच्या माणसाला फोन करतो आणि तिथनं त्याला कळतं की अण्णा शर्यतीतच यायला निघालेत, मानाचा फेटा त्यांना पाहिजे आहे ना, तो मानाचा फेटा घालण्यासाठी ते निघाले, तिकडनं फोनवरून सांगण्यात येते त्याला. त्यामुळे राया आणखीन वैतागतो आणि म्हणतो अरे पण अण्णांना फोन दे, पण तो माणूस काही अण्णांना फोन देत नाही कारण ते ऑलरेडी निघालेले असतात इकडे येण्यासाठी. राया आता खूप टेन्शनमध्ये येतो आणि त्याच्या माणसांना सांगतो जा अण्णांना रोका, ते इकडे यायला निघाले, जा लवकर. आता रायाला काही कळेना करावं तर काय करावं, या अण्णांना कोणत्या तोंडाने उत्तर द्यावं. आता इकडे हा स्टेज वगैरे सजलेला आहे मानाचा फेटा घालण्यासाठी मंजिरीला. आता ती जीजी तिथे येते आणि म्हणते बघ मंजिरी, अगं तुझ्यासाठी स्टेज बघ सजला, आता तू इथे फेटा घालणार. आता लगेच हे पेढे देतात शशिकलाबाई आणि तिची मुलगी आणि मग या जीजी म्हणतात कशाचे पेढे, मग आता लगेच ही शशिकला म्हणते घ्या, तुमची काही ऐपत नाहीये पेढे घ्यायची, तुमची पोरगी जिंकली ना, करा मग तोंड गोड. आता हा उपकार शशिकला का करते हे समजण्याच्या पुढे. आता ती तिथून निघून जाते शशिकला आणि मग ही जीजी म्हणते तुझ्या आईने पेढे दिले, माझी पोरगी जिंकली आहे, मी घेणार, तिने कोणत्याही स्वरूपात देऊ दे पेढे. आणि आता लगेच ही ईशा बोलून जाते हो ना, बरं झालं जिंकली आज मंजी, नाही तर सकाळी तर आईनं वाट लावली होती तिच्या धंद्याची. आता असं बोलते ही पटकन आणि मग जीजींच्या लक्षात येतं की हे सगळं कारस्थान शशिकलाचंच आहे. जीजी ईशाला म्हणतात काय बोललीस तू? आणि इकडे राया आता पुन्हा फोन करत असतो आणि म्हणत असतो अण्णाला इकडे येऊ देऊ नका. पण आता तो अण्णा तिथे पोहोचलाय आणि हा अण्णा आहे आणि आता तो म्हणतोय की काही झालं तरी शर्यतीतल्या फेट्याचा मान माझाच. आणि आता तो तिथे सगळ्यांना हात दाखवतोय आणि इकडे रायाची माणसं म्हणताय अरे बापरे अण्णाची गाडी आली, अण्णा आले, राया भाऊला सांगावं लागेल. आणि रायाला जाऊन सांगतात अण्णा आले. आणि प्रेक्षकांनो या टेन्शन टेन्शनमध्येच त्यांनी हा भाग पूर्ण केला. पुढे आपण बघणार आहोत की शर्यतीचा फेटा रायाला घालण्याच्या ऐवजी लोक मंजिरीला घालतात तेव्हा या अण्णांना खूप मोठा धक्का बसतो आणि ते सांगतात की भाऊ राया नाही जिंकलाय, पोरगी जिंकली. आणि अण्णांना खूप संताप येतोय आणि रायाच्या हाताने मंजिरीला फेटा बांधण्यात येतोय. राया म्हणतो आज जे तू जिंकली आहेस ते शेवटचं जिंकली आहेस पोरी, पुढच्या वेळेला तू जिंकणार नाही. आता मंजिरी म्हणते मी त्या दिवसाची वाट बघेल. राया आणि मंजिरीमध्ये चांगली जंग छेडली गेली असं म्हणायला हरकत नाही. आणि आता जीजी मंजिरीला जाब विचारतात तू वीस हजार रुपये कुठून आणि कसे आणलेस. आता पुढे बघायला अजून इंटरेस्टिंग होणारे मालिका. आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.